जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त. हे बघा, आज गुरुवार 6/2/2025. तर आज संध्याकाळची बघा आता आरती, भजन, महाप्रसाद हा कार्यक्रम आता चालू झाला आहे पहा आता. तर आता भजन चालू होईल बघा. आता भजन चालू झाल्यानंतर आरती होईल, आरतीनंतर महाप्रसाद होईल. तर सर्वांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नामाचा बाजार नामामध्ये विठ्ठल चरणी वाहू संसार. नामामध्ये विठ्ठल चरणी वाहू संसार. पंढरी नामाचा बाजार पंढरी.
राम राम कृष्ण
आवाज आहे का चांगला?
राम कृष्ण जय जय राम
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम
राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. राजा राम
माधव बरवा तो माधव बरवा तो विठ्ठल बरवा बरवा तो विठ्ठल बरवा बरवा तो विठ्ठल. ताची जोडी बहुत सुकृताची जोडी जोडी
बहुत सुकृताची जोडी.
देव दत्त भरवा माधव भरवा तो माधव भरवा. आता आमचे सागर महाराज आले पहा. आता हे आमचे रामकृष्ण हरी काका, पृथ्वीराज काका बेंद्रे हे अन्नदाते, आजचे गुरुवारचे अन्नदाते बघा. हे आज आले बघा दर्शन घेण्यासाठी. आज गुरुवार महाप्रसाद. हे बघा पृथ्वीराज काका बेंद्रे, कैलासवासी गणपतराव दत्तात्रय बेंद्रे यांच्या स्मरणार्थ त्यांनी बघा आज गुरुवारचं अन्नदान ठेवलेलं आहे पहा त्यांनी. आणि आज त्यांचा हा महाप्रसाद आहे बघा आजचा. गुरुदेव दत्त. हे बघा आता भजन चालू आहे, आरतीला थोड्याच वेळाने सुरुवात होईल पहा. हे पहा आता आरतीला सुरुवात होत आहे बघा.
कृपाळू कृपाळू सज्जन
आहे नारळ आहे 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 बाय. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
महिमा गोकुळ उतारले रामा,
गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतारले रामा,
कुळ उतरले रामा,
गोकुळ उतारले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतारले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतारले रामा.
गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतारले रामा.
गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतरले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
या जागेचा महिमा गोकुळ उतारले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
रामा.
गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतरले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
या जागेचा महिमा गोकुळ उतारले रामा.
ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वृक्षेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाची माला गौरी कुबरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाय सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय वारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नेहमी विशाळा
अर्धांगी पार्वत सुमनांच्या माळा विभूती कंठ निळा ऐसा शंकर शोभे उभा वेताळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा.
वारली
जय देव जय देवी दैत्य सागर मंथन केले त्यामाजी अवचित हलाल उठिले हेतू दुर्गने प्रशान केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ्या गौरा. जय जग भारी पूर्वी संसारी अनाथ करुणा विसारी. वारी वारी जन्म मरणाची वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय सुरमणी हो दैत्या सुरमणी सुरवरी सर्व तारक संजीवनी. जय देव जय त्रिभुवन माता तुझे आई तारी श्रमे प्रभु बोले काही काही विवाह पडला प्रवाही हेतू भक्त लागे पावे लढाई. जय देव जय देव दैत्या सुरमणी हो दैत्या सुरमणी सुरवरी सर्व तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती तुझा साठे नावा गुंतोडी भोगावा दोडी भोगाचा तुझ वाचून गुरगुर विराजा नरहरी कल्लीन झालो केला. जय देव जय. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त दाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नीती नीती शब्द जय हनुमाना सर्वमुनी समाधी जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता. आरती व वाळीता हरी भाव चिंता. जय देव जय देव. सदा अभ्यंग तू एक दत्त अभ्यंगाची कैची कळली. देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता. आरती व वाळीता हरी भाव चिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा टाकला सर्वाने भावे प्रकाश केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता. आरती व वाळीता हरी भाव चिंता. जय ध्यान हर परे मन झाले उन्मन भेटोपणाची झाली बळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता. आरती व वाळीता हरी भाव चिंता. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा वामांगी रुक्माई दिवे शोभा पुंडलिका भेटी ब्रह्मदेगा चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. कासे पितांबर कस्तुर लाटी देव सुरवर हाती तेची भेटी गरुड हनुमंत पुढे राती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद संदेश काळा सोनाली कमळे वनमाळा गळा राही रखुमाई राणी सकळा मोवाळी जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येती चंद्रभागेमध्ये सोनी आगीती भिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. बागेमध्ये स्नान करती दर्शन मात्र होय मुक्ती. केशवाचे नामदेव, माधवाचे नामदेव, भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ आईच्या वल्लभ भावे तुझा जय देव जय.
आरती ज्ञान
राजा महाकैवल्य राजा
लोकले ज्ञान
जगी इतर जगाचे कोणी अवतार पांडुरंगा नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य देगा सेवकी सत्संत म्हणून
माझा आरती ज्ञान राजा. प्रकट गुह्य
बोले ब्रह्मा केले राम जनार्दनी चरणी मस्तका सेवकी मानू वेदला माझा आरती ज्ञान राजा.
साधू संत
आरती तुकारामा
माझे सद्गुरु धामा
सच्चिदानंद मूर्ती
पाय दाखविया
आरती तुकारामा राघवे सागर
रामा आरती तुकारामा.
तुकित तुला नेसी
ब्रह्म तुकासी आले.
राम राम स्मरे चरणी मस्तक ठेविले आरती रामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी रामा आरती तुकारामा. घालीन लोटांगण
वंदीन चरण
डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळले मने नमः. त्यांच्या भावे तमेव माता पिता
त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव
तमेव विद्या.
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अखिलं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण. चला आतमध्ये चला. हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपद वल्लभ दिगंबरा. श्रीपद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
हे पहा, आता आरतीचा कार्यक्रम झाला बघा. आता महाप्रसादाला आता सुरुवात होत आहे. तर आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते पृथ्वीराज गणपत बेंद्रे, श्री कैलासवासी गणपत दत्तात्रय बेंद्रे यांच्या स्मरणार्थ आज त्यांनी बघा गुरुवारचं अन्नदान ठेवलेलं आहे. तरी त्यांना नारळ.
Sangpa Sanjay Bendre यांचा युट्यूब चॅनल अतिशय प्रसिद्ध झालेला आहे आणि त्यांना आपल्या सगळ्याचे आशीर्वाद आवश्यक आहेत.
वा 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 वा, असे लोकांचे आशीर्वाद मिळाल्यानंतर अहो, असेच आशीर्वाद.
तरी सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईव्ह करा, ही विनंती.
हा, लाईक करा आणि ही विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.
तर हे आमचे भजनी मंडळाचे आंबळेगावचे अध्यक्ष आहेत बघा. हे आज म्हणजे यांनी म्हणजे खरोखर यांचं भाग्य मानलं पाहिजे. या एवढे म्हणजे संपूर्ण सर्व्हिस कंपनीत करून काही ज्ञान नसताना आज ते पखवाज पेटी संपूर्ण गायनकाम संपूर्ण कमीत कमी त्यांनी आज 25 लोकांची टीम तयार केली बघा. खरं त्यांचे धन्यवाद मानले पाहिजेत. हा, भजनी मंडळाचे. महाप्रसादाचे अन्नदाते पृथ्वीराज काका बेंद्रे व त्यांची सौभाग्यवती, नाव काही माहीत नाही, पण बघा त्यांनी आज गुरुवारचं महाप्रसाद ठेवलाय बघा. तर आपल्या दत्त मंदिराच्या प्रसाद म्हणून त्यांना श्रीफळ आणि हार श्री सोमनाथ संगपाळ.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
हे बघा त्यांना प्रसाद देण्यात आलेला आहे बघा.
तोडून खा तुम्ही, घरी खा, काही करा तुमचं तुम्ही.
हा, धन्यवाद.